एका रस्त्यावर झोपलेली मुलगी आणि तिच्या बाजूला बसलेला कुत्रा. पण पुढच्या क्षणी जे घडलं ते पाहून लाखो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. रात्रीचा काळोख होता, गाड्यांचा आवाज थांबला होता. ती मुलगी रस्त्याच्या कडेला झोपलेली होती. तिच्याजवळ तिचा कुत्रा शांतपणे बसलेला होता. दोघांचं नातं ना शब्दाचं ना दिखाव्याचं, फक्त हृदयातलं खरं प्रेम. अचानक एक अनोळखी माणूस तिच्याकडे चालत येतो. तो काहीतरी करण्याच्या तयारीत असतो, पण कुत्रा ते लगेच ओळखतो. क्षणात तो उभा राहतो, घुरघुरतो आणि पुढच्या क्षणी जोरात भुंकतो. तो माणूस थबकतो, घाबरतो आणि मागे हटतो. कुत्रा आपल्या मालकिनीसमोर ढाल म्हणतो, कोणालाही जवळ येऊ देत नाही. मुलगी अजूनही गाढ झोपलेली असते. तिला कळत देखील नाही की तिचा छोटा साथीदार त्या रात्री तिचं आयुष्य वाचवत आहे. हा फक्त एक व्हिडिओ नाही मित्रांनो, ही आहे माणूस आणि प्राणी यांच्यातील अतूट नात्याची खरी कहाणी. घर नसल, पैसा नसल, पण जिथं निष्ठा आणि प्रेम असतं तिथंच खरं आयुष्य जगलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.